न्यूज आपके साथ नमस्कार आज आठ मार्च आज जागतिक महिला दिन मी सर्वप्रथम माझ्या सर्व माता बहिणींना जागतिक महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते आज मुलीच्या जन्माचं स्वागत करता आलं पाहिजे असं आपण बघतोय की मुलगी आपण मुलीचं कौतुक करतो मुलीला वाह वाह करतो किंवा फक्त एक वर्षाचा एक दिवस एक ठरवून झाला की आपण जागतिक महिला दिन त्या दिवशी फक्त नारीचा सन्मान न करता वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस नाराचा सन्मान करता आलं पाहिजे त्यासाठी मुलगी आपली शिकली पाहिजे त्याहून मात्र म्हणजे जगली पाहिजे कारण आज आपण बघतोय की स्त्रीभूण हत्या खूप वाढत चालली आहे तर त्यासाठी महिलांनी स्वतःच स्वतःसाठी पुढं आलं पाहिजे तर स्त्रीभुण हत्या रोखली पाहिजे मुलगी शिकली पाहिजे जगली पाहिजे त्यासाठी आपण महिलांनी चार पावन पुढं आलं पाहिजे आणखी आणि महिलां महिला महिलांवर होणाऱ्या अत्याचाराचा प्रमाण खूप वाढत चाललंय आपण बघतोय आज केंद्रीय मंत्र्याची मुलगी जर सुरक्षित नसेल तर तुमच्या आमच्या सगळ्या महिलांचं काय हा खूप मोठा प्रश्न निर्माण झाला आहे तर मला एक सांगू इच्छिते की आज आपल्या मुलीला परीनं बनवता एक वाघीण बनवा आणि तिला स्वतः सक्षम बनवा त्याच्याशिवाय ह्या गोष्टी रोखल्या जाणार नाहीत आणि आपण आपण स्वतः ह्या गोष्टीसाठी जर पुढे आलो ह्या गोष्टी पुढे रोखल्या जाणार आहेत ह्याच खऱ्या शुभेच्छा होतील आणि अजून एकदा मी महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतील राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा